Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक शमशेर खान गोलंदाज. शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई द्या, पीक विमा द्या, सरसकट कर्ज माफ करा, बहुजन विकास अभियानाचे विनंती आंदोलन. बहुजन विकास अभियानाच्या वतीने आज दिनांक 29 ऑगस्ट 2025 वार शुक्रवार रोजी उपजिल्हाधिकारी कार्यासमोर महाराष्ट्र सरकारला जागे करण्यासाठी हाताची योग्य वेळ शेतकऱ्याला मदत करण्यासाठी म्हणून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी तात्काळ निर्णय घेऊन राज्यातील शेतकऱ्यांचे सर्व कर्ज माफ करून त्यांना हेक्टरी 2.5 लाख रुपयांचे अनुदान देण्यात यावे. सर्व नुकसानग्रस्त नागरिकांना तात्काळ नुकसान भरपाई जागेवर देण्यात यावी. तसेच शर्ती अटी लावून शेतकऱ्यांना पीक विमापासून वंचित न ठेवता तात्काळ शेतकऱ्यांना पीक विमा त्वरित वाटप करावा. शेतकऱ्यांवर अन्याय झालेला आहे, त्यांना न्याय देण्याचे काम सर बहुजन विकास अभियान रोमणे सत्याग्रह, काठी सत्याग्रह, सक्ती सत्याग्रह असे आंदोलन करून देखील वाचा न्याय आंदोलन करून देखील विचार करत नसेल तर बहुजन विकास अभियान संपूर्ण महाराष्ट्रभर उग्र असे आंदोलन करणार असे बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार म्हणाले. यावेळी बहुजन विकास अभियानाच्या महिला आघाडी प्रमुख ज्योती एकुरकेकर, अभियानाचे संघटक मानसिंग पवार, स्वप्नील गोखले, रवी डोंगरे, मनोज सोनकांबळे, अंबादास पाटील, नरसिंग गोरमे, राजकुमार गाथाडे, राजकुमार आप्पा कारभारी, गंगाधर शेवाळे, गोरख वाघमारे, चंद्रकला उदगीरकर, शंकर मामा सपनोरे, हबीब पठाण आदी अनेक महिला पुरुष घोषणा देऊन उपजिल्हाधिकारी परिसर दुमदुमून सोडला.
आज या ठिकाणी बहुजन विकास अभियानच्या वतीने आम्ही हातामध्ये बुरसटलेले पीक घेऊन शासनाला जागे करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही मागणी घेऊन, आमची मागणी आहे शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा मिळाला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये गेल्या 4 ते 5 दिवसापासून पावसाने अहंकार माजवला आहे, म्हणून आमची मागणी आहे शेतकऱ्यांना सरसकट कर्ज माफ करा. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे, साहेब तुम्ही योग्य वेळेनंतर शेतकऱ्याचं कर्ज माफ करू असं म्हणला होतात. आता शेतकरी अडचणीत आहे, अनेक शेतकऱ्यांच्या शेतातली माती सहित वाहून गेले पीक, न्याय देण्याची हीच खरी परिस्थिती आहे. म्हणून मुख्यमंत्र्यांना दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे बहुजन विकास साहेबांची की तात्काळ शेतकऱ्याचं कर्ज माफ करा आणि ज्या ज्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे अशा शेतकऱ्यांना हेक्टरी 2.5 लाख रुपयाचं अनुदान त्यांनी द्यावं, ही मागणी बहुजन विकास अभियानची आहे. तसेच अनेक छोट्या छोट्या उद्योगाचे, नागरिकाचे, गुराढोराचे अतोनात नुकसान झालं आहे, अशांना देखील शासनाने त्वरित पाहणी करून कोणताही निकष न लावता ज्याच्यावर अन्याय झाला आहे अशा सर्वांना तात्काळ मदत करावी, ही बहुजन विकास अभियानची मागणी आहे. आणि बहुजन विकास अभियानच्या वतीने आज आम्ही भर पावसामध्ये हे शेतकऱ्यांकडे मागणी करत आहोत. अनेक आंदोलन आम्ही केले आहेत, रुमणे सत्याग्रह असेल, काठी सत्याग्रह असेल, साप्ती सत्याग्रह असेल, खेडी आंदोलन असेल, असे अनेक आंदोलन करून देखील शेतकऱ्यांना शासन न्याय नाही देतात. बहुजन विकास अभियान आज रस्त्यावर उतरून आम्ही आमच्या महिला आघाडी असतील, आमच्या बहुजन विकास अभियानाचे कार्यकर्ते असतील, ही सर्वांची एकच मागणी आहे की अन्यायग्रस्त शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांचं सरसकट कर्ज माफ झालं पाहिजे, त्याच्यावर ज्याला अन्याय झाला आहे त्याला हेक्टरी अनुदान मिळालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आज नांदेडमध्ये बघा, नायगाव पूर्ण पाण्याखाली आहे, धडकणार बोरगाव बघा आज पूर्ण पाण्याखाली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज अनेक पूर्ण अर्ध संपूर्ण महाराष्ट्र पाण्याखाली आहे. म्हणून शासनाने माणुसकीची एक नीतिमत्ता ठेवून, माणुसकीचा परिणाम लक्षात घेऊन शासनाने त्वरित आमच्या मागण्या मान्य कराव्यात, ही आमची मागणी आहे. जय हिंद, जय भीम, जय संविधान.